जंगलच्या जंगल, जंगल बेचिराक होतात पण आज आमच्या समाजात या राजकारण्यांना धर्म पंडितांना लागलेला अत्यंत महत्वाचा शोध म्हणजे धर्मांधतेचा शोध आहे जातीयतेचा शोध आहे धर्माला धर्म घासला जातीला जात घासली ठिणग्या पडतात आग लागते वनवा पेटतो मानवता जळून खाक होते या मेन मानवतेच्या पेटलेल्या अग्नीवर पाहिजे तशी त्याची पोळी भाजून घेण्यास तो राजकारणी मोकळा होतो मग अलीकडे टोपी अलीकडे टिळा अलीकडे भगवा अलीकडे निळा यांच्या मध्ये दाबला जातो माणुसकीचा गळा माणुसकीचा गळा दाबल्या जाऊ नये असं वाटत असेल तर खऱ्या अर्थानं तिरंगा या मातीमध्ये पेरल्या गेला पाहिजे छोटीशी कविता आहे बघा भोंगा वाजलाय भोंगा वाजलाय भोंगा वाजलाय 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 नेता गाजलाय नेता गाजलाय नेता गाजलाय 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 भोंग तुमच्यासाठी नवीन आहे बरं का सगळी भोंगा वाजलाय भोंगा वाजलाय भोंगा वाजलाय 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 ओटा पाण्याची सोडू नका म्हणा जय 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 श्रीराम ओटा पाण्याची सोडू नका म्हणा जय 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 श्रीराम घरी सीतेला उपवास माय बापाले वनवास घराची अयोध्या जळताना घराची अयोध्या जळताना प्रश्न रामाला पडलाय भोंगा वाजलाय भोंगा वाजलाय भोंगा वाजलाय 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 नेता गाजलाय नेता गाजलाय नेता गाजलाय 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 नेक तू बंधा अल्लाचा एकच धर्म आहे का कबीर काय म्हणतो पाथर पूजे मिले तो मय पूजू पहाड घरकी चाकी ना पूजे जाके पीस खाये संसार दगड पूजल्यानं देव भेटला असता तर मी पहाड पूजला असता हे सांगणारा कबीर फक्त हिंदू धर्मावर लिहितो का भोंग्यावर त्या काळात लिहून गेलाय कबीर बघा कुठून शोधून काढलंय मी हे काकर पाथर जोरी के मस्जिद लै बनाय काकर पातर जोरी के मस्जिद लई बनाए ताचड मुल्ला बांग दे क्या बहरा हुआ खुदा मी बोललो नाही कबीर बोलला त्या काळात त्यामुळं धर्म हे सगळे चुकीचे आहेत आणि प्रत्येक धर्मामध्ये काहीतरी घेण्यासारखं आहे का नेक तू बंदा अल्लाचा कर जिहाद मानवतेचा नेक तू बंदा अल्लाचा कर जिहाद मानवतेचा बुरुसटलेल्या चाली तू जपतो लोकशाहीच्या डोळ्यात खुपतो आपलं थेट का मस्त बुरुसटलेल्या चाली तू झपतो लोकशाहीच्या डोळ्यात खुपतो बाहेरून विशाचा पेला बाहेरून विशाचा पेला कट तर पंथी यांनी तुला पाजलाय भोंगा वाजलाय भोंगा वाजलाय भोंगा वाजलाय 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 नेता गाजलाय नेता गाजलाय नेता गाजलाय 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 गाजला आम्ही भीमाची लेकर तरी अशिक्षित आमची घर बाबासाहेबाचं नाव घेता ना शिका संघर्षकरां संघटित व्हा हा मंत्र देताना सगळ्यात आधी शब्द वापरलाय शिका मग आम्ही जर बाबासाहेबाचं नाव घेत असू आमच्या घरामध्ये पुस्तकं असली पाहिजेत आमची पुस्तकांशी मैत्री असली पाहिजे आम्ही भीमाची लेकर तरी अशिक्षित आमची घर आम्ही आरक्षण उराशी जपलो गेलो विसरून आंबेडकर आम आम्ही आरक्षण उराशी जपले गेलो विसरून ब्यारिष्ट भीमा डोक्यात घ्या याचा होता भीमा डोक्यात घ्या याचा होता भीम डोक्यावर भी घेऊन नाचलाय भोंग वाजलाय वाजलाये। भोंगा वाजलाय भोंगा वाजलाय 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 नेता गाजलाय नेता गाजलाय नेता गाजलाय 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 नेता राहतेचा नाही रकुनी सगळे यकाचं माळीचे मणी नेता रैतेचा नाही रुनी सगळे यकाचं माळीचे मणी कधी पक्ष न तत्व बदलतील याची देवाला नाही रहमी कुंकुयकाच्या नावाच माथी कुंकुयकाच्या नावाच माथी गर्भ दुसऱ्याच्या नावाचा धरलाय भोंगा वाजलाय भोंगा वाजलाय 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 नेता गाजलाय नेता गाजलाय नेता गाजलाय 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 राम भीमान अल्ला हसतो गावीयकाच ताटात बसतो खेड्यात धर्म आहे का आम्हाला जात धर्माशी घेण्यात नाही दिल्लीवरून आम्हाला कळतं की धर्म खत्रे आहे मग आम्हाला वाटतं मुसलमानांची संख्या वाढली का लोकशाही धोक्यात आहे का धोक्यात काहीच नाही धोक्यात फक्त यायची सत्ता आहे धोक्यात वो मंदिर का प्रसाद भी खाता है मस्जिद की खीर भी खाता है, है मजहब उजब समझ में आता है राम भीमान अल्लाह हस्तो शेवट गावी अकाच ताटात ता ता बसतो आमच्या भूकेला धर्मच नसतो धर्म दिल्लीत खत्र्यात असतो आमच्या भूकेला धर्मच नसतो धर्म दिल्लीत खत्र्यात असतो यांची यशीन फिरत्यात पोर यांची यशीन फिरत्यात पोर आमच्या मढ्यावर धर्म भाजलाय नेता गाजलाय नेता गाजलाय नेता गाजलाय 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 भोंगा वाजलाय भोंगा वाजलाय भोंगा वाजलाय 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 नेता गाजलाय नेता गाजलाय नेता गाजलाय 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 धन्यवाद